नमस्कार, Pramila Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत तांदुळाची खीर कशी बनवायची. त्यासाठी मी दोन चमचे बासमती तांदूळ स्वच्छ धुवून पाच मिनिटांसाठी भिजत ठेवले आहे. ओल्या नारळाचे काप घेतलेले आहे. साजूक तूप घेतलेलं आहे. अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. आपल्या आवडीप्रमाणे काजू, बदाम, पिस्ता, वेलची पावडर आणि केशर घेतलेलं आहे. सर्वात प्रथम आपण भिजत घातलेले तांदूळ पाण्यासहित मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आणि यामध्येच ओल्या नारळाचे काप घालायचे. याची थोडी जाडसर पेस्ट करून घ्यायची. कढाई गरम झाली की यामध्ये एक चमचा तूप घालायचं. प्रथम यामध्ये काजू, बदाम, पिस्ता परतून घ्यायचा. एका डिशमध्ये काढून घ्यायचा. नंतर याच तुपामध्ये आपण तयार केलेली पेस्ट परतून घ्यायची. एक पेला पाणी टाकून मिश्रण एकजीव करायचं. अर्धा लिटर दूध टाकून घ्यायचं. दूध टाकून झालं की यामध्ये काजू, बदाम, पिस्ता घालायचा, केशर घालायचं आणि दहा मिनिट खीर छान शिजवून घ्यायची. खीर शिजली की यामध्ये साखर घालायची. साखर घातल्यानंतर छान उकळी काढायची. अर्धा चमचा वेलची पावडर, एक चमचा साजूक तूप घालायचं. छान मिक्स करायचं. रुचकर आणि स्वादिष्ट अशी तांदळाची खीर तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.